बोलायचं.
नमस्कार भाऊ, आपण कुठून आलात?
नमस्कार. आम्ही
शशी वडेवाले यांचा वड.
आम्ही मी ऍक्च्युली राहतो ठाण्याला आणि अर्धे काही राहतात अ, मुंबईला.
ओके ओके
तर आम्ही इथे पनवेलला मित्राकडे आलेलो आणि जेव्हा जेव्हा आम्ही येतो तेव्हा तो तो आम्हाला इकडे घेऊन येतो शशी वडापावला.
हां ओके
मेन म्हणजे आम्हाला त्यांची चटणी आवडते. जशी सरांनी आता सांगितलं की आता काय ऑर्डर वगैरे, तर आम्ही नेहमी चटणी एक्स्ट्रा मागतो.
ओके
तर चटणी इकडची खूप स्पेशालिटी आहे.
ओके
बाकी नेहमी आल्यावरती गरम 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 मिळतं.
और मैं लगभग इस शॉप में पंद्रह साल से मैं आ रहा हूँ या और मुझे इतना एक्साइटेड मैं हूँ कि यहाँ पर आके वड़ा पाव और मिसल पाव खाकर कि जब भी मैं इधर से गुजरता हूँ तो मुझे हमेशा शॉप के अंदर मैंने आकर मैं एक्साइटेड होता है कि मैं यहाँ पे आके।
ओके हां
दर संडेला मी पार्सल घेऊन जातो.
ओके.
वडापाव, मूंग भजे खूप छान आहे तिथले.
ही कोणती चटणी आहे भाऊ? अच्छा, किती प्रकारची चटणी राहते?
तीन प्रकाराची.
तीन. जरा सांगू शकता कोणकोणती चटणी आहे?
ही लाल चटणी आहे, ही हिरवी चटणी आणि ही लिक्विड ओली चटणी.
ओके ओके अच्छा, ही ओली चटणी. ओके, चटणीसाठी खूपच सुप्रसिद्ध आहे या ठिकाणी.
सहा वडे दे मला आणि अं, हे समोसे तीन दे आणि भजी आहे तीन पार्सल.
बघूया पूर्ण कशी आहे प्रोसेस. ते स्पेशल आपले मूग भजी आहेत ना?
हो हो.
Hello friend, M H food diary महाराष्ट्राचे खाद्य संस्कृती चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहे शशी वडेवाले पनवेल या ठिकाणी. तर या ठिकाणी आपण जाणून घेऊया वडेवाले एवढे या ठिकाणी का सुप्रसिद्ध आहेत, काय आहे यांची स्पेशालिटी. नमस्कार सर,
नमस्कार साहेब, जय महाराष्ट्र.
प्रथमतः आपले स्वागत आहे आपल्या चॅनलवरती.
Thank you.
तर आपण आपल्या शशी वडेवाले याच्याबद्दल काय सांगचाल, काय स्पेशल आहे आणि कशी झाली सुरुवात?
आपला एक गेले पन्नास वर्ष हा बिझनेस आहे. पहिला तक्क्यावर होता आपला पेट्रोल पंपावर, पण हा शॉप घेतला आहे. आपला वडापाव, आपली तिन्ही प्रकारची चटणी फेमस आहे, लिक्विड, ग्रीन आणि रेड.
ओके,
आणि आपला मूग समोसा स्पेशल आहे, मूग भजी आहे आणि आपला मिसळ आहे मटकीची.
मिस मस्त मिसळ. आपली चटणी खूपच प्रसिद्ध आहे, असं काय स्पेशल चटणीमध्ये आहे?
ते स्पेशल आहे थोडा, हां सिक्रेट आहे.
स्पेशल सिक्रेट आहे, पण चटणी शशी वडेवाले हे म्हटलं की पहिले डोक्यात लक्षात येतं लोकांच्या की चटणी चटणी एकदम स्पेशलच आहे आणि त्याच्यामुळे खूपच एकदम प्रतिसाद आहे लोकांचा.
येस, thank you.
खूप कुठून कुठून लोक येतात खाण्यासाठी?
आपल्याकडे मुंबईवरून येतात, फॉरेनवरून येतात, मुंबई फॉरेन, आपले पनवेलचे तर आहेच सर्व लोक,
अरे वा, हां, अच्छा, जेव्हा काही पुण्याचे लोक इकडे फिरायला येतात सुद्धा आणि रिव्ह्यू सुद्धा खूप छान आहे.
पुण्याचे पण येतात, पुण्याचे पण येतात.
तर आपण बघूया पूर्ण कशी आहे प्रोसेस आणि कस्टमरचे रिव्ह्यू घेऊया.
Thank you. Yeah sure, welcome.
अच्छा,
यात आमच्यामध्ये हा बघा, हा ब्लॉगर पण आहे. हा नेहमी इकडे आल्यावर काय ना काय त्याची आठवणी इकडे रेकॉर्ड करतो.
ओके,
तर खूप मस्तच आहे. म्हणजे आम्ही हेल्मेट वगैरे घेऊन आलो, तुम्हाला कळलं, लांबून येतात इकडे लोक, पण एकदम फेमस आणि मस्त.
अच्छा, म्हणजे तुम्ही फिरता, खूप ठिकाणी फिरता, त्यामुळे तुम्हाला बऱ्यापैकी स्पेशल स्पेशल फूड माहिती असतीलच.
हो हो
म्हणजे त्यापैकी हा एक आहे नक्की, त्याच्यामुळे तुम्ही एवढ्या लांबून आलात.
हो हो नक्कीच नक्कीच. वडा त्याच्या नेहमी भाजीमुळे ओळखला जातो. ती जी भाजी आहे तिला एक वेगळीच चव आहे इकडची, तर ती एकदम माइंड ब्लोईंग आहे.
अच्छा, वेगळी चव आहे, एकदम Authentic आणि स्पेशल.
Thank you. हो हो एकदम एकदम नक्कीच नक्कीच.
Thank you, thank you.
पनवेलची आठवण म्हणजे शशी वडापाव असं बोलायला काही हरकत नाही.
अरे वा वा, नक्की, thank you.
Thank you.
Actually moto blogger आहे मी, बाकी जागी जागी फिरत असतो. तर इकडे मी जेव्हा पण पनवेलमधून जातो तेव्हा मी इकडे नक्की वडापाव खायला थांबतो, कारण इकडे मला स्पेशली यांचा इकडे ठेचा आहे, तुम्ही बघू शकता. तर ठेचा जास्त जागी देत नाहीत लोक, तर या ठेच्यासाठी फक्त मी पनवेलमध्ये आल्यावर इकडे थांबतो.
अच्छा, thank you. Namaste sir, अ, पहले तो आपका नाम बताइए और अ, क्या आप यहाँ पे कब से आ रहे हैं और क्या स्पेशल है यहाँ की खासियत?
shop में आया हूँ। आ, मेरा नाम असीम घोष है और मैं इस इस, आ, टक- इस एरिया में करीब बीस साल से रह रहा हूँ और मैं लगभग इस, इस शॉप में पंद्रह साल से मैं आ रहा हूँ।
अच्छा, ओके,
या और मुझे इतना एक्साइटेड मैं हूँ कि यहाँ पर आके वड़ा पाव और मिसल पाव खाकर कि जब भी मैं इधर से गुजरता हूँ तो मुझे हमेशा ही शॉप के अंदर मैंने आकर मैं एक्साइटेड होता है कि मैं यहाँ पे आके मिसल पाव बहुत बहुत टेस्टी होता है और रिजनेबल प्राइस है और हम हम लोग बहुत हैप्पी हैं।
हाँ, अच्छा, okay
हम लोग कभी कभी हॉलीडे में यहाँ पर वीकेंड फैमिली के साथ यहाँ पे आके हम लोग ये सब खाते हैं।
okay okay, thank you, thank you very much.
Thank you.
Namaste sir, अ, प्रथमतः आपले नाव सांगा.
नमस्ते, मी नितीन वराडे.
ओके, कुठून आलात आपण?
मी तक्कालाच राहतो इथं.
ओके
दर संडेला मी पार्सल घेऊन जातो.
ओके,
वडापाव, मूग भजे खूप छान आहे तिथले.
अच्छा
म्हणजे घरचे पण फॅमिलीवाले खूप म्हणजे खाऊन एकदम आनंदी होतात आणि टेस्ट पण एवढी जबरदस्त आहे इथली का पनवेलमध्ये कुठंच भेटणार नाही तुम्हाला.
अच्छा, अरे वा, thank you.
हो.
एकदम मस्त आतून सुद्धा छान असे भाजलेले आहेत मूग भजी. हम्म, एकदम क्रंची ज्युसी मूग भजी शशी वडेवाले. ही जी चटणी आहे त्याच्यामध्ये स्पायसीनेस, गोडवा एकदम परफेक्ट मेंटेन आहे, खूपच छान टेस्टी आहे. आणि यांचा स्पेशल वडा शशी वडेवाल्यांचा तो आपण ट्राय करूया. प्रथम त्याला आपण चटणी लावून घेऊ, छान अशा चटणी लावून घेऊ. हा काहीतरी ठेचा आहे यांचा, थोडासा ठेचा आणि ही लाल तिखट चटणी. ही चटणी लावून यांचा वडापाव बघूया टेस्ट. भाजीची टेस्ट एकदम मेंटेन, प्युअर बेसन टेस्ट, चटणीची सुपर, एक नंबर. तर नक्की विजिट करा शशी वडेवाले पनवेल या ठिकाणी. धन्यवाद.